कुणा कुणावर साहेब, कुणावर साहेब,
मंत्री महोदय, ओ मंत्री महोदय, मंत्री महोदय, एक सबमिशन आहे. हे बघा, वर्धा ह्या वर्धा जिल्ह्यातली ही लक्षवेधी आहे. मला एक सांगा, ज्या वेळेला एप्रिलमध्ये मे मध्ये प्लेसमेंट होते, बियाणाचं प्लेसमेंट केव्हा होते? एप्रिल आणि मे. त्यावेळेला एडीओ आहेत, agriculture development officer, S O आहेत, उपविभागीय अधिकारी, यांचं काम आहे जर्मिनेशन बघायचं. त्यांनी समजा एखादी बियाणं आलं, त्याची उगवण क्षमता शून्य आहे, मग ते शेतकऱ्यांच्या हातात द्यायचं का? ते प्रत्येक ऐका ऐका ऐका, नियम काय आहे? नियम मी तुम्हाला सांगतो. एकदा बियाणं आल्यानंतर मार्केटमध्ये, एक एक मिनिट, बियाणं आल्यानंतर त्या बियाणाची उगवण क्षमता तपासल्या जात तपासली गेली पाहिजे की नाही? जर तपासली गेली नाही आणि उगवण क्षमता तपासण्याच्या पूर्वी जर तुम्ही ते शेतकऱ्यांच्या हातामध्ये दिलं आणि त्याची उगवण क्षमता नाही आहे, मग काय होणार? म्हणून ही जबाबदारी अधिकाऱ्यांची आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये किती माल आलेला आहे, सोयाबीनचे कोणते लॉट आलेले आहे, ते सीड सर्टिफिकेशन मंजूर केलेले आहे किंवा नाही, त्याचे सॅम्पल चेक केले की नाही, त्याची उगवण क्षमता तपासली की नाही, आणि जे उगवण क्षमता तपासलेले ज्यांच्याजवळ प्रमाणपत्र आहे तोच माल शेतकऱ्यांच्या हातामध्ये गेला पाहिजे. ही सरकारची जबाबदारी आहे. एकदा आपण चेक करून घ्या. मग तुम्ही कसं म्हणता की अधिकारी जबाबदार नाही? अधिकाऱ्यांची जबाबदारी नाही. आणि त्यामुळे त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातामध्ये जर समजा उगव उगवण क्षमता नसलेला माल जर शेतकऱ्यांच्या हातामध्ये गेला आणि तो समजा उगवला नाही, त्याला कंपनी दोषी आहे, शेतकरी दोषी नाही आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होते. हे जे बोगस बियाणं जर मिळालं तर, हे बोगस बियाणं म्हणजे आता जर्मिनेशन नाही आहे. हे माननीय बकाने साहेबांनी ती बॅग पूर्ण डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये आणली होती आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की तपासणी करू म्हणून किंवा चौकशी करू म्हणून. पण याची तपासणी, माझे तीन प्रश्न आहे. एक तर हा विषय आहे की सी हा लाट इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आला तर कृषी अधिकाऱ्यांना माहीत होतं किंवा नव्हतं, नंबर एक. त्याच्यानंतर याचं जर्मिनेशन तपासलं गेलं होतं की ना नव्हतं, जर्मिनेशन तपासण्याची जबाबदारी ही नाही का? ही सीड कंपनी आणि त्या म्हणजे शासकीय अधिकारी यांची आहे ते, त्यामुळे जर्मिनेशन तपासलं गेलं होतं की नाही हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, आता हे जी व्यवस्था सुरू आहे याच्यामध्ये कडक कायदे करण्याची गरज आहे ना. हो, शेतकऱ्या एकदा बियाणं गेलं, पाऊस निघून गेला, त्याचं पुन्हा सोयाबीन पेरणं होत नाही, त्याला पुन्हा ती बँकेची लोन होत नाही, त्याला लाखो रुपयाचं बियाणं तो आणणार कुठून, त्याचं पूर्ण वर्ष वाया गेलं, पूर्ण नुकसान झालं. याच्यासाठी कडक कायदे करण्याची गरज आहे. आणि हे कडक कायदे करणार का तुम्ही, हा तिसरा प्रश्न आहे. हे तीन प्रश्नांचं उत्तर द्या.
मन मंत्री महोदय उत्तर देऊ द्या ना, उत्तर देऊ द्या मग बोला.
अध्यक्ष महोदय,
उत्तर मंत्री महोदय बोला, मंत्री महोदयांना बोलू द्या, बोला मंत्री.
असं कसं सभागृह चालेल? अध्यक्ष महोदय, सदर प्रकरण मला आज पहिल्यांदा माझ्यासमोर आला. मला कोणी तक्रार दिली नाही. एक मिनिट थांबा ना.
सन् आता सन्मान्य सदस्य समीर कुमारनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहे त्या प्रश्नाची नोंद घेऊन या प्रकरणी एक तात्काळ एक बैठक आयोजित करू. त्या बैठकीमध्ये आपल्या सर्वांना नि निमंत्रण दिलं जाईल आणि त्या बैठकीमध्येच कोण कोण जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येईल.